श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवघरात उजव्या सोंडीचा गणपती ठेवू नये, कारण देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून ही मूर्ती देवघरात ठेवू नये. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात हे पदार्थ वाढू नये. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती कशी सार्थी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात महत्त्वाचे आहे ते देवघर. देवघर असल्यामुळे आपल्या घराचे वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. देवघरात पाळायचे नियम आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवघराची केलेली पूजा आणि सेवा याचे फळ आपल्याला मिळत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू अशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो. देवघर देखील देवाचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. एक, पूजा नेहमी सकाळी लवकरच करावी. दोन, देवाला ताजी फुले नेहमी अर्पण करावीत. तीन, गंध, धूप, अगरबत्ती, धूप या साहित्यांचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावे. चार, देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचीही नीट विचार करावा. पाच, देवघरात प्रकाश व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करून मगच देवघर बांधावे. सहा, देवघरातील सर्व मूर्तींचे तोंड हे पश्चिम दिशेला असावे. सात, शंख असल्यास त्याचे निमुटके टोक हे दक्षिणेकडे असावे. आठ, टाक असल्यास पंचधातूचा पंचधातूचा असावा. शंकराची फोटोची पूजा करू नये. दहा, शनीची पूजा करू नये. अकरा, मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. बारा, देवघरात गायत्री देवीची पूजा. तेरा, गुरु आणि शिष्यांनी एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. चौदा, यंत्रे असल्यास ती कधीही उभे मांडू नये, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. पंधरा, एकाच देवांच्या दोन तीन मूर्ती वा फोटो ठेवू नयेत. सोळा, मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्या त्यात बदल करा. मूर्तीचे तोंड कधीही एकमेकांसमोर असू नये. सतरा, मूर्ती देवघरात एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. अठरा, भिंतीपासून किमान एक इंच लांब मूर्ती असाव्या. भिंतीला चिटकून कधीही मूर्ती ठेवू नये. एकोणवीस, देवघरातील प्रकाश आणि दिवे समई या नेहमी दक्षिण पूर्व दक्षिणेला असावेत.
वीस. तडा गेलेली अथवा तुटलेली फ्रेम वा मूर्ती कधीही देवघरात ठेवू नये. एकवीस. पूजाघरातील नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्या. बावीस. पूजाघर नेहमी ईशान्य भागात बांधले पाहिजे. देवाच्या उपासनेसाठी बनलेली पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीत स्वयंपाकघर किंवा शयनगृहात मंदिर किंवा पूजास्थळ बांधणे कधीही बनवू नका. तेवीस. शयनगृहात पूजेचे घर बांधायचे खूप स्वस्त असल्यास रात्री झोपताना मंदिराला पडदासह झाकून टाका. चोवीस. पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधले जात नाही. पंचवीस. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केसरी रंग असावा. सव्वीस. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. सत्तावीस. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकपेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. अठ्ठावीस. आपल्या घरातील देवघरात आपल्या उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते. एकोणतीस. देवघरात नंदी नागासहित एकत्र महापिंड महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. तीस. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहिती असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. एकतीस. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. बत्तीस. भंगलेले किंवा तुटलेले मोडलेले मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवांचा मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिणेकडे करून ठेवावे ठेवायची नसतात. तेहतीस. आपल्या देवाला किंवा जी फुले वाहतो म्हणजेच ती निर्माल्य बनते. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते फुला वापरताना वापरात आणायची नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदी प्रवाहात करायचे असते, नदीत प्रवाहित करायचे असते. चौतीस. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा वाहायच्या नसतात. पस्तीस. ओले कपडे घालून घालू म्हणजेच ओली वस्त्रे देवपूजा करायची नसते. छत्तीस. देवांना एक हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. सदोतीस. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र करू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. अडोतीस. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही.
एकोणचाळीस. समईमध्ये तीन वाती लावाय लावायच्या नसतात. एक तर दोन वाती लावायच्या किंवा एकच वात लावायची तरी चालते. <laughs> चाळीस. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती एकाच आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांतते कले शांत शांततेत केलेले कधीही चांगले. बेचाळीस. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारचे बोटाने लावावा लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठा शेजारच्या बोटाने गंध लावायचा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. त्रेचाळीस. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, निंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत तामसी आहेत तामसी पदार्थ देवांना चालत नाही. चौवेचाळीस. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणूनच मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. पंचेचाळीस. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुड बुडीत घरातून आणलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवाची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा.